Sangli कडे शिराळा तालुक्यातल्या चांदोली धरण आता परिसरामध्ये भूकंपाचा धक्का जाणवल्याची माहिती कळतीये. साधारण 3 रिश्टर स्केलवर हा भूकंपाचा सौम्य धक्का जाणवलाय. वारणावतीसह परिसरामध्ये पहाटे 4 वाजून 47 मिनिटांनी हा भूकंपाचा धक्का जाणवलाय. वारणावतीपासून 8 किलोमीटर अंतरावर या भूकंपाचा केंद्रबिंदू असल्याचं कळतंय. आमचे प्रतिनिधी सरफराज सनदी आपल्या बरोबर आहेत, आणखी माहिती जाणून घेऊया. सरफराज, चांदोली धरण परिसरामध्ये हा भूकंपाचा धक्का जाणवल्याचं कळतंय, काय नेमके आणखी डिटेल्स येतात?
अनुपमा, गेल्या 5 ते 7 दिवसांपासून खरे तर चांदोली धरण पाणलोट क्षेत्रामध्ये अतिवृष्टी सुरू आहे आणि यामध्येच आता हा भूकंपाचा धक्का जो आहे तो बसलेला आहे. पहाटेच्या सुमारास वारणावती जे गाव आहे त्या गावामध्ये या भूकंपाचा धक्का जो आहे तो जाणवलेला आहे. 3 रिश्टर स्केलचा हा जो आहे तो धक्का बसलेला आहे. मात्र या धक्क्यामुळे कोणतीही जीवितहानी किंवा वित्तीयहानी झालेली नाही आहे. धरणालाही कोणताही धोका नसल्याचं आता धरण प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. अनुपमा.
ठीक, धन्यवाद सरफराज दिलेल्या माहितीसाठी. सरफराज सनदी आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर होते. शिराळा तालुक्यातून ही महत्त्वाची बातमी. चांदोली धरण परिसरामध्ये भूकंपाचा सौम्य धक्का बसलेला आहे. या भूकंपाचा या धरणाला कुठलाही धक्का पोहोचलेला नसल्याचं कळतं आहे. वाराणसीपासून 8 किलोमीटर अंतरावर या भूकंपाचा केंद्रबिंदू होता.
Zee 24 Taas.